हाय फ्रेंड्स, तर खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की पोट कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, हा कमरेचा घेर कमी करायचा आहे, बॅक साईडचा फॅट खूप जास्त आहे, सीटचा घेर कमी करायचा आहे, मांड्या खूप जास्त जाड्या झालेल्या आहेत, गोळे झालेले आहेत मांड्यांमध्ये, त्यासाठी काही व्यायाम सांगा. एकदम सोपे व्यायाम आहेत, जे लोक इझिली व्यायाम करू शकतात, ज्यांचं वय कमी आहे त्यांच्यासाठी हे व्यायाम खूप छान आहेत. हे व्यायाम फक्त तुम्हाला एक महिना दररोज करून पाहायचे आहेत आणि मी माझ्या चॅनलवरती ना दररोज वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करते. तुम्ही दररोज जरी ते एक्सरसाइज व्हिडिओ केले ना तरीसुद्धा तुम्ही तुमचं एका महिन्यात 4 किंवा 5 किलो वजन तुम्ही आरामात कमी करणार आहात. फक्त सुरुवात करा, फक्त व्हिडिओ बघत राहू नका. व्हिडिओ बघून काहीही होणार नाही आहे. जोपर्यंत शरीराची हालचाल होत नाही तोपर्यंत वजन हे कमी होणार नाही. फक्त थोड्या गोष्टी लक्षात ठेवायचे आहेत. दररोज एक्सरसाइज, पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे, घरगुती जेवण जेवा, काही तुम्हाला वेगळं असं डाएटसाठी वेगळं असं कुठलं प्रोटीन पावडर काही वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. घरगुती जेवण पोषणमध्ये घ्या, जेवणामधूनच तुम्हाला प्रोटीनसुद्धा घ्यायचं आहे. काकडी, गाजर ह्या गोष्टीचा समावेश ठेवा. जास्त लिक्विड प्या, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे, शांत झोप घ्या. ह्या गोष्टी जर फॉलो केल्यात ना वजन कमी होण्यापासून कोणीच तुम्हाला रोखू शकत नाही. एक महिना करून तर बघा आणि मला एक महिन्यानंतर तुमचा बॉडीमधला रिझल्ट सांगा. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तुम्हाला इथे मी सगळे सुरुवातीपासूनचे व्यायाम एकदम कंटिन्यू दाखवणार आहे. तुम्हाला ह्या प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे. नवीन करताय 10 वेळा काउंट करून, जर सवय आहे तर 20 वेळा, अजून थोडी सवय असेल, एकदम बॉडी हलकी असेल तर काय करा 30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात, बॉडी रिलॅक्स करा थोडा वेळ 20 सेकंड, त्यानंतर दुसरा सेट. चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. सुरुवातीला 5 मिनिटं वॉर्मअप करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत. तर सगळ्यात फर्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत, हात दोन्ही इंटरलॉक करायचे आहेत आणि काय करायचंय, पाय वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Next एक व्यायाम आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत कंटिन्यू करताय, मोबाईल समोर ठेवा, फक्त 10-10 काउंटिंग करून बघा, तरीसुद्धा तुम्हाला तुमची बॉडी हलकी वाटेल. नेक्स्ट पाहूया. दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे, पायवरती उचलायचे. 1 2 3 4 5, जेवढा वरती येतोय तेवढा. 6 7 8 9 10 and relax. Next व्यायाम प्रकार पाहूया. काय करायचंय, दोन्ही हात फक्त पाठीमागे ठेवायचे आणि पाय आपल्याला क्रॉस साईडला वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8. पायवरती येत नाहीये, बस हलका वरती आला तरीही चालेल. करून बघा, होणार आहे. आजपासूनच सुरुवात करा. नेक्स्ट आपण पाहूया व्यायाम कोणता आहे. दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे, पाय वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. एक शेवटचा नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. एकदम छान व्यायाम आहे. यामध्ये तुम्ही पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करणार आहात. काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला असं ठेवायचे, वरती ठेवायचे सरळ, पाय आपल्याला वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता जर पाय वरती येत नाहीये, 1 2 3 असं केलं तरीही चालेल. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही तोपर्यंत तुमचा फॅट लॉस होणार नाही. तुम्ही डाएटवरती फोकस केलं आणि तुमचं दररोज तुम्ही थोडा वेळ एक्सरसाइज केली, 100% तुम्ही तुमचं वजन हे कमी करणार आहात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.